जवसामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे आजच्या काळात याला सुपरफूड म्हटले जाते. त्यामुळे हा जवसाचा लाडू तुम्ही रोज एक जरी खाल्ला तरी त्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अत्यंत पौष्टिक, करायला सोपे असे जवसाचे लाडू बनवतोय. सुरुवातीला आपण यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. अर्धी वाटी मी इथे जवस घेतला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बदाम, अर्धी वाटी खोबरं, एक वाटी गूळ. तर गूळ तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी तूप, दोन चमचे तीळ आणि एक चमचा डिंक घेतला आहे. याशिवाय एक चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे. सुरुवातीला हा जवस आता एका जाड बुडाच्या कढईत घालूया आणि याला मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, तर चमच्याने सतत हलवत भाजायचं आहे. जवस हा शरीराच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. यामध्ये ओमेगा थ्री हे चांगल्या प्रकारचे फॅटी ॲसिड्स असतात, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. ब्लड प्रेशर व शरीरातील साखरसुद्धा नियंत्रित ठेवण्यासाठी याने मदत होते आणि यामध्ये भरपूर फायबर्स असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजनही कमी होते. तर असे अनेक प्रकारचे पौष्टिक गुणधर्म जवसामध्ये आहेत, त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात जवसाचा कुठल्या ना कुठल्या प्रकारे समावेश करायलाच हवा. थंडीच्या दिवसात याचे लाडू जर तुम्ही बनवून ठेवले तर रोज एक जरी लाडू खाल्ला तरी खूप फायदे आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता या जवसाचा रंग बदलला आहे आणि थोडासा हा तडतड उडायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच समजायचं की आपला जवस अगदी व्यवस्थित भाजून झालाय. आता त्याच कढईमध्ये हे बदाम घालूया आणि याला सुद्धा मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. बदाम सुद्धा हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात, त्यामुळे असं म्हणतात की रोज चार बदाम तरी खायलाच हवेत. आता या बदामाला हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आहे, तर आपले बदाम इथे भाजून झालेत, काढून घ्यायचेत. आता हे तीळ घालायचे आहेत. तर तिळामध्ये तेलाचे प्रमाण भरपूर असतं आणि कॅल्शियम सुद्धा असतं, त्यामुळे हे तीळ सुद्धा थंडीत खूप चांगले असतात. आकाराने छोटे असल्यामुळे अगदी पटकन भाजून होतात. तर आता हे सुद्धा तडतड उडायला सुरुवात झाली आहे, काढून घेऊयात. खोबरे सुद्धा अशाच प्रमाणे भाजून घ्यायचंय, हलकसं गुलाबी रंगावर भाजायचं आहे, फार तांबूस करायचं नाही. तर थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता हे भाजून झालेलं आहे.
कढईमध्ये आता तूप घालून हा डिंक घालायचा आहे आणि या डिंकाला अगदी कमी गॅसवर छान फुलेपर्यंत तळून घ्यायचंय. डिंक मंद गॅसवर तळला म्हणजे तो आतपर्यंत तळला जातो, अजिबात कच्चा राहत नाही. तुम्ही जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर मग तो वरून तळल्यासारखा दिसतो पण आतून कच्चाच राहतो. तर आता हा गुलाबी रंगावर छान तळून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. यामध्ये आणखी तूप घालायचंय आणि आता हे गव्हाचे पीठ घालूया. याला पण चांगलं भाजून घ्यायचंय. जसं लागेल तसं थोडं थोडं करून तूप घालायचंय आणि चमच्याने मात्र सतत हलवायचं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून गेल झालं की त्याचा रंग बदलतो आणि छान भाजल्याचा खमंग सुवास येतो. तर आता याचा रंग बदललाय आणि व्यवस्थित पाहिजे तसं भाजल्या पण गेलंय. सगळे भाजलेले कोरडे जिन्नस आता थंड झाले आहेत, तर एक एक करून आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यात जवस घातलाय आणि यामध्येच हे तीळ पण घालूया आणि याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर फार बारीक मी केलेलं नाही, थोडंसं किंचितसं जाडसरच ठेवलंय. आणि आता यामध्येच हे बदाम घालूया. बदामाला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर यामध्येच खोबरं घालूया आणि आता एकत्रित बारीक करून घ्यायचंय. डिंक मात्र आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे, फार जाड राहिला तर मग त्याची खाताना कचकच लागते. हे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ पण यामध्येच घालूया. सुंठ पावडर आणि वेलची पूड पण घालायची आहे. हे सगळं हाताने छान एकत्र करून घ्यायचंय. आणि आता गुळाचा पाक करण्यासाठी मी कढईत एक मोठा चमचा तूप घातलंय. लगेच हा गूळ घालायचा आहे. तर गुळाचे प्रमाण तुम्हाला जशी गोडी हवी त्याप्रमाणे तुम्ही थोडाफार कमी जास्त करू शकता. आता मंद गॅसवर हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त गूळ पातळ होईपर्यंतच गॅसवर ठेवायचं आहे, फार याचा पाक वगैरे करायचा नाही. तर इथे आता तुम्ही पाहू शकता हा गूळ पातळ झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि सगळं चमच्याने छान हलवून घेऊया, एकत्र करायचं आहे. गॅस मी बंद केलेलाच आहे आणि थोडंसं एकत्र करून घेतल्यानंतर परातीत काढून घेऊया. आणि आता हाताने सगळं मिश्रण चोळून घ्यायचंय, असं दोन्ही हातावर घेऊन करायचं म्हणजे व्यवस्थित सगळं एकजीव होतं.
आता लाडू बांधून घेऊयात. तर छान असं दाबून दाबून लाडू बांधायचे, हातावर त्याला गोल गोल फिरवून घ्यायचं म्हणजे लाडूला चमक छान येते. मिश्रण जर तुम्हाला थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही आणखी तूप यासाठी वापरू शकता. तर आता व्यवस्थित असं गोल फिरून मी इथे लाडू बांधून घेतलाय. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे तेरा ते चौदा लाडू तयार होतात. तर अत्यंत पौष्टिक असे हे जवसाचे लाडू यंदाच्या हिवाळ्यात अवश्य बनवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जी बेलघंटा आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील, कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.